थोडी पण तुम्ही मस्ती केली गेले खड्ड्यात, बाय बाय टाटा. तिकडे दिसते का थोडा थोडा ते दांडी दिसत आहे तिकडे ना. सांगते मंदिराचा पंडित बघतो, मंदिराचा काय तो हां पंडित असतो. तिकडे बघा हात दिसतो तो तिकडे मा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज एक नवीन व्लॉगमध्ये एवढ्या दिवसातून आज मी पोहोचला आहे Mahalaxmi या गडावर. तर आधी त्याआधी जाण्याच्या आधी मी आधी लोकेशन सांगतो. डहाणूपासून आहे ते एकोणीस किलोमीटर आणि चारोटी कासापासून आहे ते सहा या सात किलोमीटर एवढे अंतरावर आहे. तर चला आपण जास्त काय मतलब बोलू नाही, फक्त बघूया कसं व्ह्यू आहे कसं नाही. तर चला Mahalaxmi या गडावर आधी स्टार्टिंगला चढतानाच हा व्ह्यू दिसेल तुम्हाला पूर्ण मस्तपैकी. आणि हे इकडे आहेत ते बाथरूम वगैरे सर्व. घर इकडे जास्त नाही मिळत आहे, घर फक्त हे माहीत नाही घरासाठी आहे, पण एखादा लॉज वगैरे मधले असेल, राहण्यासाठी एखादा असेल. आणि इकडे ती काराची पार्किंग आहे आणि मी जे तिकडे लावले गाडी याच्यानंतर तिकडे आहे ती मोटरसायकलची पार्किंग. चला आधी आधी चढूया. पब्लिक ती मिळत नाही, आज फ्रायडे आहे तरी पण आज पब्लिक मिळत नाही. आता यात्रा जवळ जवळ आली आहे ना, तर पैसे सेव्हिंग वगैरे करून ठेवते एखादा असतील असं वाटते मला आहे. आज तर पूर्ण खाली वाटतो यार. एवढे दिवस तर म्हणजे आले होते मी गेल्या महिन्यात आला तर वाटते मी शॉर्ट व्हिडिओ बघा एखादा बघायला असेल तर, तेव्हा तर खूप गर्दी होती म्हणजे. आज इकडे पूर्ण खाली, हे बघा पूर्ण खालीच खाली वाटतंय, पूर्ण रस्ता पण खाली, फक्त दोन कपल गेले बस वाटले तेवढेच, नाही तर इकडे तर कोण नाही दिसत यार. कसं काय. हा बघ हे पण पूर्ण खाली, हे पण पूर्ण खाली. आज एखादा फ्रायडे ना तर काहीतरी एखादा असेल असं म्हणजे वाटते एखादा. आमच्या इकडे आसागड संतोषीला तिकडे पण आज भंडार असतो ना, तिकडे पण गेले असतील, काय भरोसा यार. चला जाऊया. गाडी मी इकडे आणली नाही because बघ यार किती रस्ता मतलब एकदम उभा आहे, मतलब एकदम उभा गेले ना आपण तर जाडे माणसाची काही गरजच नाही इकडे म्हणजे चढायला, तर खूपच खूपच असं हे आहे, एकदम उभा आहे. तरी पण गाडी जायला रस्ता केला आहे, जेवढा हो तेवढा केला आहे असं रस्ता. ते मी एक आजीला विचारलं का म्हणजे आज पब्लिक का नाही मिळत असं, तर ती बोलली की आज सांगते फ्रायडे आहे ना, फ्रायडे आहे तर फ्रायडेला जास्त राहत नाही, आणि शनिवार आणि काय ते बोलतात त्याला संडेला सांगते जास्त खूप असतात. तर बघूया इकडं मस्तपैकी नजारा, जास्त काही दिसत नाही नाही. यायला खूप यायला दम लागत आहे यार आज. एक तर गरमी पण तशीच आहे, गरमी पण स्टार्ट झाली आहे माहिती आहे तुम्हाला पण, असं गरमी पण आहे ना, खूपच दम लागतो. सध्या जास्त वाजलेत नाही, दहा बारा म्हणजे अकरा बारा पण वाजले नसतील, दहा एक वाजले असतील बस तेवढेच. आणि मग गरमी बघा किती दिसते आहे. आणि ते बघ ते ते तेवढेच कपल आहेत आणि हे इकडे गाडी दिसते बस तेवढेच, पूर्ण समसम मस्तपैकी पार्टी वाल्टी करायला इकडे मस्त वाटत आहे. बघा कसं नजारा आहे तो, तर चला हे बघा पूर्ण पूर्ण खाली वाटतं, म्हणजे हे उसाचा रस ते पण खाली पूर्ण आहे, पूर्ण खाली पूर्ण खाली. आता गुढीपाडवा येते ना, गुढीपाडव्याला एखादा असतील. आणि आपल्या तेवीस तारखेला तर हनुमान जयंती आहेच, हनुमान जयंतीच्या दिवशी खूपच असतील माणसं तेव्हा ते काय इकडे भरपूर. आणि तसे इकडे असतात पण ना, म्हणजे ते म्हातारी माणसं भीक मागायला तसं असतात जास्त इकडे. हे बघा पूर्ण खाली आहे इकडे, ते इकडनं मार्ग जात आहे, म्हणजे रस्ता असा आहे. ही आपली मेन जर्नी स्टार्ट झाली आहे इकडे यार. चला चढायला पण वाटत यार, एवढी गरमी वाटते आहे, पण काय करू, चढायला तर लागेलच आणि पुढे पण जायला लागेलच, काय करणार. तिकडनं दाखवलं ते ॲक्च्युली मेन स्टार्ट आहे आणि हे स्टेप हे स्टेप पायऱ्या मेन गडाची चढण आहे. हे बघा इलेक्ट्रिक पण पूर्ण यार दिलेले असेल असं वाटते मला तर. चलो हळू हळू चढूयाच, काय करू यार. काम पण वरती स्टार्ट असेल असं वाटते, कारण ना because ना माणसं वगैरे सर्व दिसत आहे ते बघा. आणि आवाज पण येत आहे, मतलब चालू आहे ना ते कन्स्ट्रक्शन वगैरे सर्व चालू असेल ना, ते आवाज येत आहे मला. चलो तर फायनली मी यार चढलो आहे ॲक्च्युली वरती. आणि ह्या वरती व्ह्यू बघा एकदा परत कसा वाटतो यार, एकदम मस्त पूर्ण गाव गाव दिसत आहे एकदम. नाही एवढी भारा म्हणजे एकदम हवा तर एकदम चांगली लागत नाही, पण मस्त येत आहे असं एकदम. तर चला जाऊ यार एकदम. आणि ना दाखवेन ॲक्च्युली माझ्या मोबाईलमध्ये मी काउंट नाही केलं आहे किती ॲक्च्युली स्टेप आहे ते, पण जाऊन येऊन ना तर एक दोन किलोमीटर तर होत असेलच. ॲक्च्युली बघायला गेलं माझ्या मोबाईलमध्ये किती किलोमीटर होत आहे ते. आणि स्टेप पण ना एकदम उभ्या उभ्या येत आहे बघा यार, कसं यार एकदम उभ्या उभ्या आहेत, एकदम चढायला पण नको, एकदम गरमी पण आहे ना, हिवाळा असताना मजा आली असती यार. पर काय सांगू काय नाही. दुकानं बघा कसे एकदम ते तिकडे आहे, तर तिकडे दिसत आहे पूर्ण, म्हणजे एकदम सुमसाम, कोणी यार राहत नाही असं वाटतं यार. तर चला आपण पण हळूहळू चलूया. आणि मंदिरात जावं असं वाटते नाही, कारण जायला दर्शन घ्यायला लागेल, म्हणजे गरीब आपण आहोत, पैसे पैसे तर कुठे यार आता बघायला गेलं. चलो वरती जाऊन व्ह्यू वगैरे थोडे बघू, नंतर जाऊ हळूहळू. हे बघा कसे स्टेप दिसत एकदम पूर्ण उभ्या एकदम आहे. इकडनं समजत नसेल, इकडनं बघा असं कसं वाटतं ते. तर चला आधी चढूया, व्ह्यू वगैरे बघूया मस्तपैकी.
तर फायनली पोहोचलो होता आपण इकडे मस्तपैकी व्ह्यूपासून Mahalaxmi टेम्पलावर. मस्त साईडला बघा इकडे व्ह्यू दिसत आहे इकडे आणि इकडे पण. हा खूप गरमी होत आहे, खूप गरमी आहे, काय बोलू यार काय नाही. चला सकाळ चला जाऊया तिकडे, आधी जाऊ नंतर तर काय करू काय नाही. तर चला जाऊया तिकडे. बघा दिसतंय थोडा व्ह्यू, बांध कन्स्ट्रक्शन चालू आहे, पण काय ते कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर चला जाऊया. आणि तिकडे बघा हा दिसतो तो, तिकडे मा अंबे असं काहीतरी लिहिलं होतं, पूर्ण गंजून गेला आता, पूर्ण गंजून गेलाय, काय बोलू यार. तर चला थोडं व्ह्यू बघूया तिकडे सावकाश आणि Mahalaxmi थोडे थोडे व्ह्यू तर दाखवायचे प्रयत्न करत आहे आम्ही. बघूया व्ह्यू दाखवता चांगले येत आहे काही. पाणीचे हे बघा, पाणीचे एखादा हे असेल लाईन वगैरे असेल आणि ते दिसत आहे ते पूर्ण काय ते Mahalaxmi गड. जे रात्रीच्या दिवशी ना तेवीस तारखेला रात्री, तेवीस काय बावीस तारखेला, तेवीस तारखेला वाटते बारा वाजता रात्री तिकडे दिसते का थोडा थोडं ते दांडी दिसत आहे तिकडे ना. सांगते मंदिराचा पंडित बघतो, मंदिराचा काय तो हां पंडित असतो ना, तो तिकडे चढतो रात्री बारा वाजता असं बोलतात. जेव्हा आपण चढतो बघ यात्रेत तेव्हा. आता बघायला लागेल ते बघ साईड साईडला मस्त दिसत आहे काय ते दुकान वगैरे सर्व. आणि मी ते जाणार आहे नाही, तुटलेत ना त्यामुळे सर्व हे बांबूचे गेले वाटते ते, आपल्या सेफ्टीसाठी यार, आपल्या सेफ्टीसाठी. तर चला माकड वगैरे राहत आहे इकडे. I hope की मतलब काय यार त्याला मोबाईल वगैरे घेतला नाही पाहिजे. आता जास्त दिसत नाही वाटते आहे, बघायला लागेल का अचानक आला मोबाईल घेऊन गेला, बात खतम, टाटा बाय बाय. मी यार असं वाटतंय इकडनंच परती करू असं वाटतं यार, कारण पैसे पण जास्तच आणले आहेत नाही मी, नाही तर गेलाच यार काय ते प्रेयर करायला. पण काय करू काय नाही, देवाची कृपा म्हणजे डोक्यावर असते, पण त्याला वाटत नाही जायला. जायला तर काही नाही, पण पैसे ॲक्च्युली मिळत नाही यार तिकडे जायला पण. आणि व्हिडिओ पण काढायची परमिशन मिळत नाही. हा हे मेन गोष्ट आहे, तिकडे व्हिडिओ काढायला ॲक्च्युली परमिशन मिळत नाही. पण तेव्हा ना मी चुप चुपके से मैं थोडा बहुत निकाल जैसे था मैंने ऐसा व्हिडिओ. बघा इकडे एकदम, हां हे तर दाखवायला तुम्हाला विसरलाच मित्रांनो. हे बघा थोडी पण तुम्ही मस्ती केली गेले खड्ड्यात, बाय बाय टाटा खतम, ऐसा हो जाएगा तुम्हारा सबका. तर चला आपण जाऊया परती परत करूया आता, थोडे बहुत व्ह्यू दाखवायचा प्रयत्न करा. आणि मंकी मेन होते ते मंकी दिसतच नाही मला पूर्ण, नाही तर मंकी पण दाखवले तुम्हाला असते मी.
तर मित्रांनो चला आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. फॉरेनचा व्ह्यू आहे असं वाटतं. तर चला जातोय मी पण घरी आता. काय बोलतो यार, दर्शन तर घेतलं नाही मी, पैसे तर आणले नव्हते मी, डिक्की तर ठेवलं विसरला नाही होता मी. तर चला जाऊया मी पण घरी. डबल टिबल बोलतोय मी. I hope थोडा पण पसंत आला असेल तर, पसंत आला असेल तर म्हणजे एखादा मी चांगला बनवला असेल तर, नाहीतर कुठे यार ना. तर चला भेटूया नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये, कुठेतरी दुसरा जागा एक्सप्लोअर थोडी करू. एक्सप्लोअर तर म्हणजे एक बोलता नाही येईल, जस्ट फिरतो सर काय बस, आणि जे दिमागात आहे तो बोलून टाकतो. इन्फॉर्मेशन तर काढत नाही आम्ही, काय कसलं काय ते काय बरोबर का नाही. तर चला लाईक वगैरे करा थोडा पसंत वगैरे आला असेल तर, आणि सबस्क्राईब जर तुमच्यावर डिपेंड करताय, पण लाईक तर जरूर करा एखादा, म्हणजे थोडा पण मला पण बरं वाटेल काय. हां लाईक कमेंट वगैरे जरूर नक्की करून ठेवा यार. तर चला भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.